एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस के टायर सीएट शॉपी प्रवरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर्द तालुका संगमनेर प्रोपराटर सुराज चंद्रभान गुंजाळ संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा श्रीगोंदाच्या सर्व नागरिकांचे विशेष असे आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला एवढा सकारात्मक कल दिलेला आहे बहुमताबरोबर आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आदरणीय सुमत्रे घेतमाळीस यांच्यावरही विश्वास दाखवलेला आहे मी मार्फत सर्वांना ही खात्री देतो की येणारा काळ हा श्रीगोंदासाठी नक्कीच विकासाचा असेल कारण आत्ताची निवडणूक हे अनेकांनी वेगवेगळ्या जातीपातीवरती धर्मावरती नेण्याचा प्रयत्न केला पण श्रीगोंदेकरांनी ही संपूर्ण निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढवलेली आहे याचा उत्तम उदाहरण आपल्याला नक्कीच या निकालामध्ये पाहायला मिळालं असेल आणि निकाल पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की आमचे विरोधक हे सगळे एकच होते दाखवायला जरी ते वेगवेगळे असतील तरीसुद्धा ते एक होते मताची तुम्ही ज्या बेरीज करा त्या सगळ्या गोष्टी समोर येतील आमचे मतं कशी कमी होते आमच्या अनेक उमेदवारांचा पराभव कसा होईल या दृष्टिकोनातून काही लोकांना उभं केलं गेलं होतं आणि तसं पाहिलं तर आमचे जवळजवळ तीन जागा ह्या अवघ्या काही मतांनी गेलेल्या आहेत आणि ज्या टोटल नऊ जागा त्या गेल्या आहेत जर नक्कीच एक लढत झाली असते तर आमचे बावीसशे बावीस नगरसेवक आणि नगर अध्यक्ष सुद्धा आले असते याची मला खात्री वाटते थेट मुळात म्हणजे हे खाते उघडण्यासाठी उभेच नव्हते हे समोरच्या उमेदवाराला मदत करायला उभे होते हे सर्व प्रक्रियेतनं सिद्ध होतं हे आधी आमच्यावरती वल्गना केले गेले होते, केली -केली होते के आमची की आमची बी टीम आहे पण निकाल लागल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात आला असेल की समोरच्यांची बी टीम होती आणि हे ज्यावेळेस जनतेच्या लक्षात आलं त्यावेळेस समोरच्या उमेदवाराला तिन्ही ठिकाणी जनतेने त्याचा सुपडा साफ केलेला आहे आम्ही नाही जनतेने केलेला आहे त्यामुळे नक्की जनतेचे विशेष आभार मानेल त्यामुळे मी आपल्यामार्फत एक खात्री देतो की उत्तम असं अनुशासन आणि उत्तम असं शासन हे भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष देतील याची मी आपल्यामार्फत खात्री प्रत्येक निवडणूक वेगवेगळ्या पद्धतीने होत असते जो काही निर्णय महायुतीचा निर्णय हे आमचे जे काही वरिष्ठ आहेत हे घेतील पण मला खात्री आहे की मी त्यांना आधीही सांगितलं होतं की श्रीगोंदामध्ये आमचे विरोधक हे महायुतीमध्ये निवडणूक झाल्यानंतर आलेले आहेत त्यामुळे ते कधीही माहितीचे घटक नव्हते आणि होऊ शकत नाही त्यामुळे आपण ही निवडणूक भारतीय जनता पार्टीने स्वबळावर लढावी अशी विनंती मी पालिकेला केली होती आणि नक्कीच उद्याच्या जे काही विधान हे असणार आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल अशा ठिकाणी सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांशी आणि वरिष्ठांशी बोलून तो पण निर्णय लवकर जाहीर करतो याचं नक्कीच आम्ही आकलन करून आमच्या दिग्गजांना हरवण्यासाठीच हे उमेदवारीची जी रचना केली गेली होती तुम्ही पा ज्या या ठिकाणी आमचे प्रबळ दावेदार होते नगर नगरसेवक पदाचे अशाच ठिकाणी त्यांनी समोरनं सुद्धा प्र प्रबळ दावेगार देण्याचा के प्रयत्न केलेला आहे तुम्ही जर समोर त्यांच्या मतांची बेरीज केली तर आमचे सर्व निवड जे उमेदवार आहेत त्यांनी निवडून येऊ शकतात अशा पद्धतीची त्यांनी व्यवहचना आखली होती खरं जर त्यांना आम्हाला पूर्णपणे संपवायचं होतं या पालिकेतनं पण जनता आमच्याबरोबर राहिली त्यामुळे आम्हाला बहुमतही मिळालं आणि सुद्धा आमचे निवडून आलेले सर्वेवरती सगळी सीटं दिली होती आणि सर्वेनुसार तसं पाहिलं तर सुरुवातीला आमची परिस्थिती ही थोडीशी अडचणीची होती पण जे काही आम्ही समीकरणं असतील मग तो पॉलिटिकल जो काही ॲनालिसिस असेल वाप करण्याबरोबर आणि नुसतं जे परिसराचं राजकारण न करता जे काही सोशल राजकारण आहे त्याला पण ज्याला का सोशल पॉलिटिकल बेरजे असतात यासुद्धा आम्ही केलेल्या आहेत नक्कीच मुस्लिम समाजाने सुद्धा आम्हाला साथ दिली कारण मला जी काही विधानसभेला पडलेली मतं होती आणि अध्यक्षपदाच्या उमेदवाराला पडलेली मत होती त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक आपल्याला पाहायला मिळालेला आहे त्यामुळे नक्कीच ही जी काही आम्ही गणित आखली होती याला काही प्रमाणात यश आलेलं आहे सर्वेची किल्ली असती तर हा निकाल पाहायला मिळाला नसता म्हणजे सर्वसाधारण जागेवरती एक महिला नगराध्यक्ष होती आणि ती ओबीसी महिला नगराध्यक्ष होती याच्यावरनं आपण सर्वे किती महत्वाचा आहे हे नक्कीच याचं उत्तर विरोधकांना मिळालं असेल आणि अजूनही त्यांना शंका वाटत असेल तर त्यांनीसुद्धा सर्वे केला असता तर त्यांना चांगलं हे मिळालं असतं नाही नक्कीच मतदारांनी जो काही कल दाखवलेला आहे हा कल अतिशय महत्त्वाचा आहे म्हणजे आता सध्या चौदा नगरसेवक या महिला झालेल्या आहेत दुर्दैवाने आमच्या तीन महिलांना जायची संधी मिळाली नव्हती पण नक्कीच यांच्या माध्यमात ज्या महिला गेलेल्या आहेत त्या नक्कीच याची उणीव बसून देणार नाही याची मला खात्री वाटते आणि आमचा अजेंडा स्पष्ट आहे आम्ही विकासाच्या अजेंड्यावर ही निवडणूक लढवलेली आहे आम्ही विरोधकांवर टीका केली नव्हती विरोधकांच्या टीकेले उत्तर दिलं नव्हतं त्यामुळे भविष्यात सुद्धा आमचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षा या विकासाच्याच मुद्द्यावर काम करते आणि विकासाला ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या ठिकाणी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही नक्कीच जी काही मदत उपलब्ध करायची आहे ते करून द्यायचा प्रयत्न करू मी कार्य आमच्या का <coughs> जे सर्वांचे म्हणजे माझे सहकारी मुळात म्हणजे काय होतं कार्यकर्त्यांपेक्षाही आमचे सहकारी आहेत म्हणजे शहराच्या बाहेरनं सुद्धा अनेक आमचे सहकारी हे शहरात आले त्यांनी वेळ दिला आणि वेळ दिल्यामुळेच नक्की त्यामुळेच आम्ही करत हा विजय प्राप्त करू शकलो होतो आणि हा सगळ्या विजयाचं श्रेय हे नक्की जनतेबरोबर आमच्या सर्व सहकाऱ्यांना जातं कारण प्रत्येकाने ही निवडणूक हातात घेतली होती प्रत्येक उमेदवार हा मनलौन करत होता आणि पक्ष म्हणून पक्ष नेतृत्वाने जी काय आम्हाला विश्वास आणि जी काही मदत केली ती अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि भविष्यातसुद्धा नेतृत्वाची आम्हाला मदत लागणार आहे आणि ती मदतीसाठी आम्ही त्यांचे पाठपुरावा करू ही जनतेला मी आपणामार्फत पाहिजे कार्यकर्ते यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला या विश्वासाला मी कधी तडा जाऊन देणार होते सर्वांचे मी आभार मानते माझे प्रमुख तीन तत्वे असेल प्रामाणिकता पारदर्शकता व लोकसेवा हेच माझे प्रमुख प्रमुख तीन तत्वे असतील श्रीगोंदा शहराचा विकास हेच माझे ध्येय असेल सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन आपलं स्वतःचं घर असावं तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रोहाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिले त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेले आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत भरांडा पार्किंग एरिया स्वयंपाकघर ड्राय बाल्कनी बेडरूम बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले समोर प्रशस्त रस्ता शुद्ध हवा आणि पाणी वीज स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध खूप छान रो हाऊस आहे लो बजेट मध्ये शिवाय आपल्याला परवडेल असे आहे त्याच्यामुळे तुम्ही बिंदास्त घेऊ शकता सगळ्या सुखसोयी सोयी आहेत इथे तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा एस एम ग्रुप सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक